मी मी एवढंच सांगतो, मनोज जरांगे पाटील हे स- हे मराठा समाजासाठी अ, त्यांनी अनेक आंदोलनं केली. मी मुख्यमंत्री असताना देखील अ, त्यांनी आंदोलनं केली आणि त्यांचे अनेक प्रश्न जे आहेत, म्हणजे शिंदे साहेबांची कमिटी जी आहे ती आपण नेमली, अ, जस्टिस शिंदे कमिटी, आयोग आपण नेमला आणि त्याचबरोबर अ, जे कुणबी समाजाच्या नोंदी सापडत नव्हत्या, मोठ्या प्रमाणावर कुणबी समाजाच्या नोंदी देखील आपण अ, त्यांना नोंदी अ, शोधल्या आणि त्याचबरोबर अ, जस्टिस शिंदे कमिटीने देखील अ, चांगलं काम केलं. त्यांना अनेक ज्या काही योजना आहेत त्या योजनांचाही लाभ आपण दिला. त्यामुळे मला वाटतं की आंदोलन करण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे, परंतु आपल्या आंदोलनामुळे अ, इतर लोकांना त्रास होणार नाही याची काळजी आपण घेण्याची आवश्यकता आहे. गणपतीचे दिवस आहेत आणि अ, मुंबईमध्ये लाखो गणेश भक्त अ, गणेशोत्सव साजरा करत असतात. तर माझी मनोज जरांगे पाटील यांना देखील अ, विनंती वजा आव्हान आहे आवाहन आहे की अ, ठीक आहे, आंदोलन करण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे, परंतु अशा परिस्थितीमध्ये गणपती काळामध्ये गणेशोत्सवामध्ये त्यांनी अ, जे काही अ, तारीख आणि वेळ जी काही निवडलेली आहे ती मला वाटतं गणेश भक्तांची, मुंबईकरांची गैरसोय करणारी ठरू शकते आणि म्हणून त्यांनी जरूर याचा आम्ही त्यांच्या अ, प्रत्येक आम्ही जेव्हा मी मुख्यमंत्री होतो त्यावेळेस मी स्वतः त्यांना भेटलो जाऊन. मी स्वतः काही आपले निवृत्त न्यायाधीश ते गेले, कमिटी गेली, आपले मंत्री त्यांना भेटले आणि त्यामुळे सर्वसामान्य मराठा समाजाला न्याय देण्यासाठी ते झगडत होते, झगडतायत, भांडतायत, आंदोलन करतायत. फक्त एकच आहे की आपल्या आंदोलनामुळे या ठिकाणी कुणाची गैरसोय होणार नाही याची काळजी त्यांनी घेतली पाहिजे.